दिवसाची पहिली ऑर्डर लागली आहे 12:30 वाजता लागली आहे. लोकलच ऑर्डर आहे, रेन सर्ज इन्क्लूड आहे. आणि आजचा इन्सेंटिव्ह जो आहे तो 375 प्लस ॲडिशनल 60% आहे, म्हणजे टोटल काहीतरी 525 रुपयाचा काहीतरी इन्सेंटिव्ह आहे. 15 ऑर्डर मारायचे आहेत आणि 9 ऑर्डर रेनवाले असले पाहिजेत. तर इन्सेंटिव्ह चांगला आहे. आणि आजची तारीख आहे 27 आणि आज आहे गोपाळकाळा. तर बघूया आज ऑर्डरचा फ्लो कसा असेल. मोस्ट प्रॉबेबली जेवढ्या लवकर ऑर्डर होतील ना तेवढं टेन्शन जाईल आणि नंतर बघू कसं काय ते सीन आहे ते. आता ही ऑर्डर लागली तर फटाफट इथं जातो. अजूनपर्यंत रेस्टॉरंटने रेडी केली नाही आहे, तर जातो. गाडीचं काम करायचं होतं पण ते राहूनच गेला. लोकल ऑर्डर आहे ना, तर एखादा कुठला मेकॅनिक बघेल आणि फटाफट तो काम करून घेईल, त्याला जास्त टाईम नाही लागणार. तर चला मी घरातून पहिला निघतो. मुझे नहीं पता था कि ये भी निकालना पड़ता है. अच्छा, पूरा हेड निकालना पड़ता है. पहिली ऑर्डर आपली डिलिव्हर झाली, ती द्यायची होती कामोठे इंडस्ट्रियल एरियामध्ये. आता ही दुसरी ऑर्डर लागली, हिला घेऊन जायचं आहे खांदा कॉलनीमध्ये. पाऊस बघा इथला, मजे ही मजे. ही आपली चौथी ऑर्डर आहे. अर्धा अर्धा पाऊण पाऊण तासाने ऑर्डर लागतात. जे ओरियन मॉलला बसले त्यांना तर ऑर्डर लागतच नाही. ग्रुपमध्ये तेच डिस्कशन चाललं आहे. एक जण बोलला की दही हांडी फोडा आणि गप्प बसा. <laughs> नाही, ऑब्विस आहे यार, सगळे लोक घरात बाहेर असते, खूप लिमिटेड लोक घरात असते, तर ऑर्डर ऑब्विस कमी असणार. आणि त्याच्यामध्ये एवढा 550 रुपये दिसला बोलल्यावरती लॉग इन पण झालं. भेटली ऑर्डर आपल्याला. ही कळंबोली याच्यामध्ये रेन सर्ज भेटतो यार, ते 40% देणार आहे ना कंपनी. तरी ही ऑर्डर मला कामोठ्यामधून लागली होती. ही द्यायची होती तळोजाला आणि रेस्टॉरंटनी द्यायला थोडा डिले केला, जवळपास अर्धा तास तरी गेला, कारण त्याच्याकडे कस्टमर पण खूप सारे होते आणि करणारा बिचारा एकटाच होता. तर मग मी जास्त त्याला प्रेशराईज नाही केला, कारण आम्हाला माहिती आहे की जास्त प्रेशराईज केल्यानंतर काय होतं, चुका होतात, ऑर्डर कधी कधी उलट्या फुलट्या पण जातात. तर त्यांना बोललो की बाबा तळोजाला द्यायचं, थोडं लवकर करा. मग त्यांनी दिलं. काहीतरी मिक्स भेळ असा काहीतरी होता.
हा ट्रान्सपरंट केक घेऊन चाललो होतो. ह्याच्यामध्ये मी एवढंच बोललो होतो की या ट्रान्सपरंट केक बाबा लय घाबरवतात आम्हाला, तर त्याचं एक्सप्लेनेशन मी पुढं दिलं आहे. हां, ॲज युजल कॅमेरामध्ये पूर्ण भिजला तर माईकची लंका लागली आहे. तर मी हे बोलत होतो की ट्रान्सपरंट केक जे असतात ना, हे असं आहे की थोडं तरी केक डॅमेज झाला ना तर लगेच दिसून येतो. पण ॲक्च्युअलमध्ये कसं आहे की कस्टमर जे आहेत ना, कस्टमर नाही ऐकत. म्हणजे 15 किलोमीटर, 12 किलोमीटर, 10 किलोमीटर तुम्ही केक ऑर्डर करता, तर रोड एवढे खतरनाक आहेत की ते केक डॅमेज व्हायचे चान्सेस खूप जास्त असतात. तर या केसमध्ये आहे ना, खरंच खूप भीती वाटते. माझ्यासोबत एक दोन वेळा असं झालं आहे की रसमलाई केक घेऊन गेलो होतो आणि तो पूर्ण डॅमेज झाला होता. आता ऑब्वियस आहे भाई, 6-7 किलोमीटर केक नाही सर्वाईव्ह होत, पण कस्टमरला कोण सांगेल, जाऊ दे आता काय बोलायचं. ही ऑर्डर बघा, 119 प्लस 40. ही जी ऑर्डर लागली होती मला, ही गोदरेज सिटीची होती. मला वाटलं हिरानंदानीची वगैरे असेल, पण हिरानंदानीच्या थोडे अलीकडे होती. पण ही जवळपास 12 किलोमीटरची ऑर्डर होती. भाई कस्टमर यार, कस्टमरच्याबद्दल काय सांगू मी तुम्हाला. कस्टमर बोललं की यार मी रेग्युलर ऑर्डर करतो, तुम्हाला माहीत कसा नाही ॲड्रेस. अरे भाई, तर कस्टमरचं म्हणणं असं होतं की तुला ॲड्रेस माहीत कसा नाही. अरे बाबा, मी दररोज थोडी येतो. कसे असे कस्टमर भेटतात ना, काय आईच्या गावात.
क्या आगे कितना किलोमीटर है?
ये कुछ यही दिखा रहा है 110 मीटर. गलत लोकेशन है, गलत लोकेशन है.
हाँ, फोन करते ना अपन.
फोन करो, कैंसिल हो गया तो कोई बात नहीं, लेके जाएंगे घर पे.
बात कर.
स्पीकर पे डालता हूँ.
नहीं, सर्विस रोड पे इधर आके लेके.
हेलो
हाँ भैया, बोलो ना.
<laughs> सर, आपका लोकेशन गलत दिखा रहा है, ये शमशान में डिलीवर करने के लिए बोल रहा है.
अरे नहीं नहीं, आप ये अपना विला विला का प्लॉट प्लॉट देखो ना, पूछो ना उनको नाम से.
यहाँ पे कोई नहीं है, यहाँ पे पूरा ब्लैकआउट है और एक इंसान नहीं है यहाँ पे रोड पे.
लोकेशन
मेरे राइट साइड पे कुछ तो है, लेकिन वहाँ पे खाली एक ब्लब है और एक आगे है वो वहाँ पे लाइट है. ये I guess service road है.
मैं आपको लोकेशन भेजता हूँ.
अच्छा, लोकेशन भेज रहे हो, ठीक है.
हाँ हाँ.
इसका मतलब हम लोग सही जगह पे है, लेकिन थोड़ा सा आगे पीछे हुआ है.
हाँ, आगे भी, हाँ, ऐसा लग रहा है.
आपने गूगल मैप्स में विला एल्सवेयर डाला है क्या?
नहीं, वो जोमेटो का गूगल आता है ना, वहाँ उसी से हम लोग आते हैं.
नहीं एक बार गूगल मैप्स पे ट्राई करो.
लोग आते हैं जो लोग.
मैं आपको, आप मेरे को नंबर भेजो आपका, मैं आपको गूगल मैप्स का लोकेशन भेजता हूँ.
म्हणजे पूर्ण <laughs> ब्लॅकआउट होता, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, पूर्ण ब्लॅकआउट होता. आणि तिथे रँडम लोकांना आम्ही विचारत होतो की बाबा हा ॲड्रेस कुठे आहे. ॲक्च्युअलमध्ये प्लॉट होता, त्या प्लॉटला नाव होतं, प्रॉपर नाव होता, पण नेव्हिगेशन काय आहे त्याचा लेफ्ट साईडला किंवा त्याची बॅक साईड दाखवतो नेहमी. बिल्डिंगचा पण तसंच आहे आणि ओपन एरियाचा पण असंच आहे. तर आम्ही होतो बरोबर, फक्त तो एंट्री गेट थोडा राईट साईडला होता, पण आम्हाला मॅप दाखवत होता की तुम्हाला या साईडून एंटर करायचं आहे. तर आम्ही बऱ्याच जणांना विचारलं की हा ॲड्रेस कुठे आहे, ॲड्रेस कुठे आहे, आणि फायनली जाऊन आम्हाला एक व्यक्ती भेटले, जे की व्हिडिओमध्ये तुम्ही बघू पण शकता. तर त्यांनी आम्हाला एक्झॅक्ट सांगितलं की कुठून कसं जायचं आहे आणि तेव्हा जाऊन आम्ही ऑर्डर डिलिव्हर केली. बॅक टू बॅक 10 किलोमीटर, पहिली 12 किलोमीटरची लागली, नंतर 10 किलोमीटरची, अशा 2 ऑर्डर लागल्या, ते पण घरी जायच्या टायमिंगला.
तर मित्रांनो, आता टाईम होतो आहे 11 वाजून गेलेत, हां 11:30 वाजलेत. लास्टच्या दोन ऑर्डर आहेत ना, खूप खूप विचित्र होत्या त्या. एक तर तुम्ही सांगितलं होतं की इथली इथली लांब लांब लागली आहे, पण तिथं ती ही होती गोदरेज सिटी होती. आणि दुसरी जी होती, जी तुम्ही बघितलं, तिची क्लिप बघितली असेल तर समजलं असेल, मल्टी हे लार्ज ऑर्डर होती आणि ती पण ती गोदरेज सिटीच्या थोडी अलीकडची होती, म्हणजे 12 किलोमीटर होती जवळपास
पनवेलवरून,
पनवेलवरून. तर त्याच्यामुळे टाईम खूप गेला, किलोमीटर पण वाढले, पण एनिवेज काय काय इश्यू नाही. 130 किलोमीटर बाईक चालली आहे. अर्निंग कॅल्क्युलेट करायला लागेल, कारण कालची अर्निंग आणि आजची अर्निंग मिक्स झाली आहे, तर अंदाज लागणार नाही की आज अर्न किती केले ते. आणि मग त्याच्यानंतर एक छोटीशी ऑर्डर लागली रिटर्न येताना घरी, ती नियर बाय मी डिलिव्हरी केली पनवेलमध्ये आणि तिथून रॅपिडोला ऑर्डर लागली कळंबोलीची, मग ती ऑर्डर डिलिव्हर केली आणि मग मी आलो घरी.
चला मग आता फटाफट जातो घरी, फ्रेश वगैरे होतो आणि व्हिडिओ एडिट करायला लागतो. उद्या 170 रुपयाचा इन्सेंटिव्ह आहे, पण तरी पण करू आपण.